हरी ओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे तुम्हाला दाखवणार आहे मी नॉड्स कशा पद्धतीने बनवतात. तर मी इथे घेतलेले आहे एक इंच कपडा आणि लांबीला घेतलेला आहे पन्नास सेंटीमीटर. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने कपडा फोल्ड करून एक साईटून पाव पाव इंचानं आपल्याला शिलाई घालवायची आहे. इथे बघू शकता मी एकच तो दाब आपला असतो मिशनीचा तोच घालवलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण काय करायचं आहे, शिलाई घालून घ्यायची आहे. शिलाई घातल्यानंतर बघू शकता इथे अशा पद्धतीने कपडा थोडाफार असतो ते कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे चार पदरी धागा ओवलेला आहे आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, धाग्याला व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारल्यानंतर मी इथे जसा लॉक करत आहे धागा त्याच पद्धतीने तुम्हाला पण लॉक करायचा आहे. धागा वगैरे लॉक करता वेळेस व्यवस्थित लॉक करायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला अशा एक हे घालायचं आहे, परत डब्बल घालायचे आहे आणि डब्बल घातल्यानंतर सुई आपल्याला उलटी घालायची आहे आणि उलटी घालून आपल्याला अशा पद्धतीने ती सुई बाहेर काढायची आहे. जशी मी ते बाहेर काढत आहे त्याच पद्धतीने खूप सुंदर आणि छान ही नॉड्स बनते. तर तुम्हाला आता मी दाखवते कशा पद्धतीने आपल्याला ती नॉड्स पलटायची आहे. इथे बघू शकता असा ह्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, सुई थोडी बाहेर घ्यायची आहे. बाहेर घेतल्यानंतर इथला थोडासा नॉर्मली आपल्याला कोना आत घालवायचा आहे आणि असे बोटाने काय करायचं आपल्याला थोडं थोडं आतमध्ये घालून घेऊन अशा पद्धतीने नॉर्मली खेचायचं आहे. त्यानंतर इथे अशा पद्धतीने मिशनीला जरी तुम्ही अडकवलंसा तरी चालतंय आणि एकदम स्लोली स्लोली वडायचं आहे, फास्ट वडायचं नाही. फास्ट वडलासा तर धागा तुटतो, धागा तुटल्यानंतर नॉड्समध्येच अडकते आणि कपडा खराब होतो. कपडा कमी जर आपल्याकडे असला तर व्यवस्थित नॉड्स तयार होत नाही आणि मग खूप प्रॉब्लेम येतात. तर असे थोडे थोडे नॉर्मली नकानं आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये ढकलून थोडं थोडंसं, एकदम पण वडाय गेलं की पिंजल्यासारखं वगैरे होतं. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने बघा करत आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, नॉर्मल नॉर्मल नकानं आपल्याला आणि थोडे थोडे असं अशा पद्धतीने नॉड्स बनवायचे आहे. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा नॉड कशी झालेली आहे.